हाय फ्रेंड्स, मित्रांनो, कशा आहात? नटखट कृष्णाचा जीवन प्रवास या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या कृष्णाच्या चॅनलला तुमचा असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. आणि व्हिडिओ <clears throat> edit करण्याचं कारण म्हणजे व्हिडिओ खूप जुना आहे, म्हणजे जुना म्हणजे एवढा पण जुना नाही, जवळजवळ मी हा लेट पोस्ट व्हिडिओ करतो आहे. कारण होतं आमच्या म्हणजे माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न आणि आम्ही त्या लग्नात गेलो होतो आणि त्या लग्नात आम्ही खूप एन्जॉय केला होता. त्या त्या लग्नाचे काही क्षण मी इथं मांडलेले आहेत मित्रांनो. बघू शकता, आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी म्हणजे नवरदेवाला ज्या दिवशी मेहंदी लागते त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आम्ही प्रत्येक मंदिरावर गावात तुम्हाला तर माहीतच असेल, नारळ वगैरे ठेवता, हळदी वगैरे आणि सगळ्या देवांची पूजा करता. तर आम्ही तिथं गेलो होतो आणि तेच हे क्षण मी इथं रेकॉर्ड केलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून नक्की सांगा. नटखट कृष्णाचा जीवन प्रवास या चॅनलमध्ये तुम्ही नक्कीच इन्वॉल्ड व्हा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आम्ही गेलो होतो फरकांडे या गावाला, जवळजवळ म्हणजे जळगाव जिल्ह्यातील एक गाव आहे मित्रांनो, कासोद्याजवळचं फरकांड. तर बघू शकतो आम्ही दर्जाजवळ गेलो होतो, म्हणजे गावाचा दर्जा आहे त्याच्यात होतं मारुतीचं मंदिर आणि त्या मारुती रायाचं आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो होतो मित्रांनो. आणि हा आहे माझा मावशीचा मुलगा. जस्ट म्हणजे आम्ही त्याच्या लग्नात गेलो होतो, सगळी फॅमिली, ऑल फॅमिली आम्ही गेलो होतो. फक्त वडील आमचे घरी होते. वडील म्हणजे हळदीच्या दिवशी येणार होते, पण त्यांचं काही हळदीच्या दिवशी पण येणं जमलं नाही, ते डायरेक्ट आले होते फायनली लग्नाला. तर मी, आई, बहीण, आम्ही सगळे, कृष्णा, सगळे आम्ही लग्नाला गेलो होतो. कृष्णाची मम्मी, तर आमची सगळी फॅमिली इथं होती. तर मित्रांनो, परत मी एकदा तेच सांगतो, नटखट कृष्णाचा जीवन प्रवास या चॅनलमध्ये तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर डेली ब्लॉग आम्ही बनवला होता तेव्हा डेली म्हणजे प्रत्येक ॲक्टिव्हिटी मी इन्व्हॉल्व करायचा प्रयत्न करत होतो. पण मित्रांनो, लग्नाच्या घरात कसं घाई गडबड असते आणि भरपूर अशा गोष्टी आपण करू शकत नाही आणि प्रत्येक क्षण हा घेऊ शकत नाही, कारण की जवळचं लग्न राहिलं म्हणजे प्रत्येक क्षण हा रेकॉर्ड करता येऊ शकत नाही. कारण की तुम्हाला माहीतच आहे, लग्न म्हणजे छोटी गोष्ट नसते आणि प्रत्येक गोष्ट हा रेकॉर्ड, प्रत्येक क्षण हा रेकॉर्ड करू शकत नाही. म्हणून जेवढे क्षण मला होईल तोपर्यंत मी रेकॉर्ड केले होते मित्रांनो. याच्यात होती माझी बहीण आणि माझ्या मावशीचा मुलगा, त्याच्या काकाच्या मुली होत्या इथं मित्रांनो. तर बघू शकता म्हसोबा महाराजांचं या ठिकाणी त्याने पूजा केली होती दर्जाजवळ, गावाजवळ दर्जा होता तिथं. म्हसोबा महाराज हा प्रत्येक गावात असतो आणि असेलच. आणि कुठे कुठे आहे कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. आणि नटखट कृष्णाचा जीवन प्रवास या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी परत एकदा सांगतो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला गावाची संस्कृती, गावाची बोलीभाषा आणि सगळ्याच गोष्टी मला म्हणजे एकदम निरखून तुम्हाला सांगायचं होतं, पण बऱ्याचशा कारणामुळे काही गोष्टी बघू शकता तर तुम्हाला मी सांगू शकलो नाही, कारण की व्हिडिओ खूप लाँग जाईल आणि बाकीचे क्षण मी घेऊ शकलो नाही.
हा व्हिडिओ आहे हळदीच्या पहिल्या दिवसाचा, म्हणजे नवरदेवाला ज्या दिवशी मेहंदी लागते, नवरीला ज्या दिवशी मेहंदी लागते, हा व्हिडिओ आहे मेहंदी फंक्शनचा सकाळचा व्हिडिओ आहे. जेव्हा नवरदेव प्रत्येक देवाला जाऊन दर्शन घेतो, नारळ फोडतो आणि आशीर्वाद घेतो. ही प्रत्येकाकडे रीत रिवाज असेलच. कमेंट्स करून सांगा तुमच्याकडे कशी आहे. मित्रांनो, फायनली आम्ही रात्रीचा मेहंदी शूट होता तेव्हा आई आणि मावशी आम्ही मेहंदी शूटचे काही फोटो पण काढलेले आहेत आणि ते फोटो मी तुम्हाला इथं दाखवतो. त्यानंतर मेहंदी शूटचे म्हणजे भरपूर असे व्हिडिओ होते, बाकीचे मी टाकले कारण की व्हिडिओ लाँग जात होता. हीच बघू शकता माझ्या सगळ्या वहिन्या आहेत, ही फॅमिली आहे, माझा मामाचा मुलगा, त्याची वाईफ आहे ही, आणि सगळी आमची फॅमिली इथं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, फोटोशूट कसे वाटले नक्की कमेंट्स करून सांगा. प्रत्येक व्हिडिओ, बाकी व्हिडिओ परत परत टाकलेत मी, तर असं वाटू नका हा माझा मावशीचा मुलगा आणि मी. तर व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा आणि फोटोला पण कमेंट्स करून सांगा, म्हणजे फोटो कसे वाटले. मावशी, आई, म्हणजे माझ्या दोन मावशी आणि माझी आई, आणि माझी जी एक नंबरची मावशी मेकअपमध्ये जी जास्त आहे ती माझ्या मावशीच्या मुलाची, म्हणजे ज्याचं लग्न आहे त्याची आई आहे मित्रांनो. आणि हा फोटोशूट आम्ही मेहंदीच्या दिवशी ज्या दिवशी बाहेर फिरायला गेलो, म्हणजे देवाचं दर्शन घ्यायला गेलो तेव्हाचे फोटो आहेत मित्रांनो. तर लग्नाच्या घाई गडबडी म्हणजे प्रत्येकजण बिझी, जसं तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो, जास्त बोलून हे नाही. आणि हे बघा हळदीचे आमचे फोटो होते मित्रांनो. ही माझी बहीण, मागे मी, आणि असे आम्ही फोटो काढलेले होते. माझी मावशी होती, आईची काकाची मुलगी ती शेवट, आणि माझी बहीण, माझा भाऊ आणि माझी काकाची मुलगी आणि माझा मावशीचा मुलगा आणि ही माझी बहीण, असे आमचे फोटो होते मित्रांनो. बघा, तर हळदीचे फोटो होते आणि हळदीमध्ये आम्ही जास्त शूट करू शकलो नाही कारण की कामाचा लोड होता आणि बरंच असं काम होतं, म्हणून आम्ही जोपर्यंत होईल तोपर्यंत व्हिडिओ मी शूट केला आणि खूप अशी मजा आली होती. आणि प्रत्येक क्षण मी रात्रीचा हे करू शकलो नाही कारण की व्हिडिओ बनवला असता तर खूप लाँग पण गेला असता आणि त्यानंतर जाऊ द्या मी दोन व्लॉगमध्ये बी टाकलं असतं, पण व्हिडिओ बनवायला आम्हाला टाईम भेटला नाही. तर नटखट कृष्णाचा जीवन प्रवास या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि आमच्या कृष्णाला असंच पुढे नेत राहा. आणि बघू शकता कृष्णाच्या मस्ती तुम्हाला आम्ही कंटिन्यू दाखवू. आणि हळदीच्या दिवशी रात्रीचं जेवणाचा जो कार्यक्रम होता, आम्ही घरात बसून सगळी फॅमिली आमची लेडीज मेंबर आमचे जेवत होते मित्रांनो. तो काढलेला हा आम्ही शूट आहे मित्रांनो. कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा आणि आमच्या चॅनलला नक्की आणि नक्की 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 सपोर्ट करा. सपोर्ट करायला विसरू नका, सपोर्ट करायला कंजूसी करू नका. तर बघू शकता सगळे असे एन्जॉयमेंट करतात आणि ते दिवस खूपच छान असतात लग्नाचे, कारण की सगळे कधीतरी एकदा जवळ बसून भेटतात, मनाच्या गोष्टी हे
पूर्णात् पूर्ण भूतजले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम.
शुभं भवतु. सावधान, सावधान. आली लग्नमा गाठी समीप नवरा घेऊनिया. शुभं भवतु. सावधान. 21 विश्व लग्न मुहूर्तं पर्वते. सावधान. वराडी सावचिंतन, सावधान. वाजंत्री सावचिंतन, सावधान. कुलदेवता सावचिंतन, सावधान. ग्रामदेवता सावचिंतन, सावधान. अंतरपट करून घ्या.